नमस्कार, आज आपण बनवूयात हरभऱ्याची झुणका भाजी. अशी छान आपण शेतामधून आणलेली आहे हरभऱ्याची भाजी छान अशी खुडून. आता आपण बनवणार आहोत हरभऱ्याची भाजी झुणका, झुणका हरभऱ्याची भाजी. चला तर मग बनवूयात झुणका हरभऱ्याची भाजी. कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. आता घेऊयात टाकून मोहरी. मोहरी घेऊयात टाकून. मोहरी झालेली आहे छान. आता टाकूयात खुडलेल्या लसणाच्या पाकळ्या. पाकळ्यांना छान असं झाल्यानंतर घेऊयात टाकून आपण त्यामध्ये घेऊयात टाकून भाजी. छान आपण घेतली हरभऱ्याची भाजी टाकून तेलामध्ये घेऊयात परतून. अशा पद्धतीने आपण घेतलेली आहे भाजी टाकून. आता घेऊयात भाजीला छान असं परतून. भाजी छान आपली परतत आहे. आता टाकूयात एक चमचा लाल चटणी. लाल चटणी टाकलेली आहे. घेऊयात छान असं भाजीला परतून. घेऊ टाकून चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भाजीला घेऊयात परतून. भाजी छान आपण तेलामध्ये परतत आहे. मस्त आपली भाजी झुणका भाजी होत आहे. 2 मिनिट आपण भाजीवर ठेवूयात झाकण. आणि भाजीवर ठेवलेलं आहे झाकण. छान अशी वाफ येईपर्यंत ठेवूयात झाकण. नंतर घेऊयात झाकण काढून. आपण 2 मिनिटानंतर भाजीवरचे झाकण घेऊयात काढून. छान असं आपण भाजीवरचे घेऊयात झाकण काढून. असं आपण घेतलेलं आहे झाकण काढून. बघा किती एकदम बेस्ट होत आहे आपली झुणका भाजी. थोडासा टाकूयात शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट घेऊयात टाकून. छान भाजीला घेऊयात परतून. अशा पद्धतीने आपण केलेली आहे आज छान अशी झुणका भाजी. अशी झालेली आहे आपली झुणका भाजी तयार. अशा पद्धतीची भाजी भाकरीसोबत एकदम चविष्ट लागते, एकदम छान लागते भाकरीसोबत अशी भाजी. एक वेळ अशा पद्धतीनं हरभऱ्याची झुणका भाजी नक्की करून बघा, नक्की करून बघा अशा पद्धतीनं भाजी.
अशी आपली झालेली आहे आपली भाजी तयार. अशा पद्धतीची झुणका भाजी खायला एकदम लागते बेस्ट. अशी आपण भाजी घेतलेली आहे काढून. अशी झालेली आहे आपली हरभऱ्याची झुणका भाजी. या पद्धतीने हरभऱ्याची झुणका भाजी नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. बाय.